तीन चार वर्ष झाले स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, दोन तीन क्लास करून झाले, ह्या बॅच करून झाल्या, त्या बॅच करून झाल्या, वेगळ्या टेस्ट सिरीज लावून झाल्या. कोण म्हणलं पी वाय क्यू कर, एकवीस हजार पाठ करून टाकलं. कोण म्हणलं हे रट्टा मार, ते रट्टा मारलं. कोण म्हटलं वाय सी एम ओ कर, वाय सी एम ओ केलं. कोण म्हटलं स्टेट बोर्ड कर, स्टेट बोर्ड केलं. दहा दहा तास अभ्यास केला, आठ आठ तास अभ्यास केला, परीक्षेच्या शेवटच्या दिवसात बारा बारा तास अभ्यास केला, तरीही मनासारखे मार्क पडत नाहीत, तरीही Result येत नाही. नेमकं कुठं चुकतंय हेच कळत नाही. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Exam Mantraमध्ये. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपण याच विषयावर बोलूया की अभ्यास करूनही Result काय येत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना एक माझं जे जनरल ऑब्झर्वेशन आहे किंवा मेंटरिंगमध्ये जे काय फोन कॉल्स च्या माध्यमातून विद्यार्थ्यांसोबत बोलणं होतं किंवा माझा स्वतःचा स्पर्धा परीक्षेतला जो काय अनुभव आहे, मी Mpscच्या बाबतीमध्ये एक गोष्ट ऑब्झर्व केली की विद्यार्थी प्रचंड त्या ठिकाणी मेहनत घेत असतात. म्हणजे विद्यार्थ्यांची मला खूप जणांचं असं म्हणणं आहे की सर तुम्ही मला सांगा फक्त काय करायचं, मी ते सगळं करायला तयार आहे. आणि असंच खूप विद्यार्थ्यांनी मागच्या दोन दोन तीन तीन वर्ष, चार चार वर्ष, पाच पाच वर्ष केलं तरीही पाहिजे तो Result भेटत नाही. याचं जेव्हा आपण थोडं डीपमध्ये जाऊन अनालिसिस करतो तेव्हा काही गोष्टी आपल्या समोर येतात, काही फॅक्टर्स आपल्या समोर येतात की ह्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं कदाचित असं होऊ शकतं की बऱ्याच जणांचे Result त्या ठिकाणी येत नाहीत किंवा तुमचं त्यापैकी एखादं कारण असू शकतं. सगळ्यात पहिल्यांदा आपण जेव्हा अनालिसिस करण्याचा प्रयत्न करतो ना, मला असं वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की अभ्यास करण्याची पद्धत चुकीची. खूप जणांचं काय असतं की फक्त रट्टा मारायचा, सगळं पाठ करून टाकायचं, पाठ केलं की आपल्याला मार्क पडणार, पेपरमध्ये असेल तसं लिहिता येणार. पण तुम्ही जर दिवसेंदिवस पेपरची काठिण्य पातळी बघितली, म्हणजे दोन हजार बाराचे पेपर बघितले, दोन हजार बावीसचे पेपर जर बघितले किंवा तेवीस चोवीसचे पेपर, डायरेक्ट प्रश्नांचं जे काय प्रमाण आहे ते फार कमी झालेलं आहे. म्हणजे पूर्वी दोन हजार बारा मला सोड बारा तेराला तुम्ही जर कंबाईनचे प्रिलिमचा पेपर बघितला तर वन लाईनर क्वेश्चन्स असायचे आणि एकदम साधं की बाबा सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली, सत्यशोधक समाजाचं प्रमुख संस्थापक कोण होते, असे एकदम बेसिक बेसिक लेवलचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळायचे. आता जर तुम्ही असं बघितलं तर हितवर्धक सभेवर एक प्रश्न आला, ब्रिटिश इंडिया कमिटीवर एक प्रश्न आलेला आहे. तुम्ही जर विचार केला तर तिथं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला की होम रूल म्हणजे नेमकं काय आहे, आणि साधं नाहीये की एक वाक्य दिलंय असं नाहीये, तीन तीन चार चार स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेत. कुठंतरी जी अपेक्षा आहे म्हणजे पेपर सेटरची ती थोडीशी कुठेतरी वाढत चालली आहे. मात्र विद्यार्थ्यांच्या अभ्यास करण्याची पद्धत अजूनही तीच आहे. सगळ्या गोष्टींना रट्टा मारायचा, सगळ्या गोष्टी पाठ करायच्या, ही एक प्रामुख्याने गोष्ट मला त्या ठिकाणी जाणवली.
दुसरी गोष्ट मला एक अजून वाटते की खूप जणांचं काय असतं प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये, ठीक आहे बाबा की बऱ्यापैकी वेळेला थोडं एक्सटेन्सिव्ह आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करायचा असतो, तिथं फक्त विषयाचे नाव दिलेले असतात, तिथं विषयाचे टॉपिक्स अँड सब टॉपिक्स दिलेले नसतात आयोगाकडून. जेव्हा प्रिलिमचा सिलेबस येतो तेव्हा फक्त आपल्याला एवढं येतं की भूगोल म्हणजे जगाचा प्राकृतिक किंवा महाराष्ट्र संदर्भ असेल, पण त्याच्यामध्ये नेमकं काय नदी प्रणाली आहे का, सॉइल आहे का, व्हेजिटेशन आहे का, किंवा अजून कल्चरल आहे का, टुरिझम आहे का, हे आपल्याला दिलेलं नसतं. त्यामुळे आपण जनरली एखादं पुस्तक घेतो, त्याचा अभ्यास करतो, it's okay. मेन्सच्या बाबतीमध्ये पण खूप विद्यार्थ्यांचं मी बघितलं की अशा प्रमाणात त्यांनी पुस्तकांचा अभ्यास केलाय, त्या पुस्तकातला अर्ध्याच्या वर सिलेबस हा रिडंडंट झालेला आहे, म्हणजे तो आता पुढच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अजिबात उपयोगाचा नाहीये, किंवा काही काही पुस्तकांची रचना ही त्या परीक्षेसाठी झालेलीच नाहीये, तरी आपण पहिल्या पेजपासून शेवटपर्यंत पाठ करण्याचा प्रयत्न करतो, रट्टा मारायचा प्रयत्न करतो. सगळ्यात जी महत्वाची गोष्ट मला जी जाणवली राज्यसेवा मुख्यच्या बाबतीमध्ये, संयुक्त मुख्यच्या बाबतीमध्ये, की विद्यार्थी सिलेबसला धरून अभ्यास करत नाहीत किंवा सिलेबसच्या पॉईंटनुसार आपण त्यातलं बेसिक मिनिमम कंटेंट कव्हर केलंय का याचा अजिबात विचार करत नाही. मी कोळंबे पाठ केलं, मी देसले पाठ केलं, मी लक्ष्मीकांत पाठ केलं, किंवा मी अमुक गव्हर्नन्सचं पुस्तक पाठ केलं, किंवा मी अजून मार्केटमधलं हे पुस्तक पाठ केलं, ते पुस्तक पाठ केलं, किंवा मी याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी ते केलं, हे स्टेट बोर्ड केले, हे केले, ॲग्रिकल्चर स्टेट बोर्ड केले. एक गोष्ट आपण ही लक्षात घेतली पाहिजे, मेन्सच्या आणि प्रिलिम्स मधला सगळ्यात महत्वाचा डिफरन्स हा आहे, प्रिलिम्स ही थोडीशी जनरलिस्टिक परीक्षा आहे. जनरलिस्टिक या अर्थानं की तिथं तुम्हाला टॉपिक्स आणि सब टॉपिक्स कोडिफाय केलेले नाहीयेत. मेन्सच्या बाबतीमध्ये तुम्हाला टॉपिक्स दिलेत, सब टॉपिक्स दिलेत आणि शक्यतो त्या टॉपिकला धरूनच क्वेश्चन्स फ्रेम होतात. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण पेपरमध्ये आपल्याला गेल्यावर कळतं की अरे हा पण टॉपिक आपल्याला अभ्यासाला होता, आपण याच्याकडे तर बघितलंच नाहीये, पण आपण मात्र बाकीच्या विषयाला वीस वीस पंचवीस पंचवीस रिव्हिजन मारलेत की ज्याच्यावर फक्त कमी प्रश्न आलेत आणि याच्यावर जे महत्वाचे प्रश्न होते, जे येण्यासारखे प्रश्न होते ते आपण मिस करून टाकलेत. म्हणजे थोडक्यामध्ये सिलेबसला धरून अभ्यास न करणं ही एक गोष्ट मला त्या ठिकाणी जाणवली. अजून पुढे जेव्हा मी जाऊन विचार करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा one size fits all approach असतो. म्हणजे काय की इतिहास ज्या पद्धतीने अभ्यास करायचा त्याच पद्धतीनं भूगोल अभ्यास करायचा, त्याच पद्धतीनं विज्ञानचा अभ्यास करायचा, त्याच पद्धतीनं राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटिक्सचा अभ्यास करायचा, त्याच पद्धतीनं चालू घडामोडीचा अभ्यास करायचा. आणि काही काही जण तर मी या हे बघितलेत की जे मॅथमॅटिक्सला पण रट्टा मारतात, पीवायक्यू पाठ करून ठेवलेले विद्यार्थी मी बघितलेले आहेत कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी करणारे. मला असं वाटतं कुठंतरी वन साईज फिट्स ऑल हा सगळ्यात मोठा त्या ठिकाणी ट्रॅप आपण म्हणू शकतो की प्रत्येक विषयाला फक्त एका पद्धतीनं अभ्यास करणं. प्रत्येक विषयाचं एक कोर आहे. म्हणजे आपण जेव्हा याला म्हणतो डिसिप्लिन म्हणतो की sociology as a discipline, political science as a discipline, किंवा आपण जेव्हा जिओग्राफी ॲज अ डिसिप्लिन, तर त्याचा एक कोर असतो.
म्हणजे इकॉनॉमी ॲज अ डिसिप्लिन त्याचा एक कोर आहे, तो कोर समजून घेणं फार महत्वाचं आहे. प्रत्येक ठिकाणी रट्टा मारून होणार नाही. जे लोक रट्टा मारायला सांगतात मला वाटतं त्यांनी पण त्या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. कुठलं सायन्स तुम्हाला रट्टा मारून पास करण्याचं, रोट लर्निंगच्या अगेन्स्ट खूप साऱ्या कमिट्या बसल्यात. कोठारी कमिशन पासून सगळ्या कमिशन जे आहेत सगळे अगेन्स्ट कशाचे, रोट लर्निंग, रट्टा मारण्याच्या. आणि इथं स्पर्धा परीक्षेमध्ये असे काही शिक्षक मी बघितले जे फक्त रट्टा मारायला सांगतात, म्हणजे कम्प्लिटली विरोधाभास एज्युकेशन सिस्टीमच्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि कुठेतरी जे आपल्या बदलत्या करिक्युलमनुसार जे काय बदलते आपले फ्रेमवर्क एज्युकेशनल त्याच्या अनुसार क्वेश्चन फ्रेम करण्याचा प्रयत्न असतो. आणि मग कुठेतरी ही रट्टा मारण्याची पद्धत जी पूर्वी चालायची ती आता कुठेतरी चालत नाही आणि कुठेतरी विद्यार्थी परत तीच तीच गोष्ट रिपीट करताना त्या ठिकाणी जाणवतात. तुम्हाला सांगतो काही काही गोष्टी इकॉनॉमीमध्ये जोपर्यंत तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला पाठ करून काही चालणार नाही. थोडं तुम्हाला नुसतं एक जीडीपीची जी कन्सेप्ट आहे थोडीशी फिरून विचारली, जीएनपी थोडी फिरून विचारली, तुम्हाला लक्षात येणार नाही. फिस्कल डेफिसिट आहे, रेव्हेन्यू डेफिसिट आहे, प्रायमरी डेफिसिट आहे, ह्या कन्सेप्ट आहेत ह्या तुम्हाला समजून घ्याव्या लागतील. रट्टा मारून चालणार नाही. बेसिकली काय की माहितीये का, प्रत्येकाचा जो अप्रोच मी बघितला की हे पाठ करायचं, ते पाठ करायचं, हे पाठ करून झालं. आणि अजून सगळ्यात मोठी मला जी ब्लंडर वाटते की बोलण्यातून ह्या गोष्टी सुरू होतात. माझं हे वाचून झालं, माझं ते वाचून झालं. मित्रांनो, वाचण्याला मार्क नाहीत ही गोष्ट लक्षात घ्या. तिथं वाचनाची स्पर्धा नाहीये, वाचन परीक्षा नाहीये की आपण काहीतरी पारायणाला बसलो सगळेजण वाचत बसलो. ही परीक्षा अशा प्रश्नांवर आहे ज्या प्रश्नांमध्ये तुमचं अप्लिकेशन, तुमचं अंडरस्टँडिंग आणि तुमचा त्या ठिकाणी अभ्यासाचा कस त्या ठिकाणी लागणार आहे. कोणीही जास्त बोलताना बघत नाही माझा याचा अभ्यास झाला, सगळे माझं हे वाचून झालं, इकॉनॉमी वाचून झालं, पॉलिटी पाच वेळा वाचून झालं. वाचणे ही अभ्यासाची पहिली पायरी आहे, वाचणे म्हणजे सगळे नाही, ही गोष्ट पहिले लक्षात घ्या. त्यामुळे इथून पुढे बोलताना पण मला पण जेव्हा मेंटरिंग मध्ये सांगताना वाचणे ही गोष्ट सांगू नका की सर माझा ह्या या विषयाचा एवढ्या एवढ्या टॉपिकचा अभ्यास झालेला आहे, आणि स्पेसिफिकली बोलण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सर मला याला मार्क पडत नाहीत त्याला स्पेसिफिकली तुम्ही जनरल सायन्स पण जेव्हा बोलताना फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बॉटनी आहे, झुलॉजी आहे, हेल्थ अँड हायजीन आहे किंवा डिसीज ज्याला आपण म्हणतो, तुम्ही स्पेसिफिकली बोललं पाहिजे की सर याच्यामध्ये मला हा हा टॉपिक, याच्यामध्ये मला ही ही गोष्ट, इथपर्यंत आपण अजून गेलेलो नाही. आपण खूप गोष्टी जनरलाइज करून टाकलेल्या आहेत. मला वाटतं इथं कुठंतरी अजून एक गोष्ट आहे की ज्याच्यावर काम करण्याची गरज आहे. वन साईज फिट ऑल चालणार नाही. सोर्सेस डायरेक्टली शेंडा पुढे पाठ करणं किंवा हे करणं, पाठांतर किंवा मी जसं म्हणतो पाट्या टाकण्याचं काम जे करतात, माझं स्पष्ट मत आहे खूप सारे विद्यार्थी फक्त पाट्या टाकायचं काम करत असतात.
रिडिंगला जायचं, आपला एक ठरलेला रुटीन असतो. सकाळी उठायचं, मस्त एका ठिकाणी पोहे, शिरा, उपमा काहीतरी खायचं. आता परत तर्री पोहे आले किंवा तुमचं वडा सांबार आला, हे आला, ते आला, ह्या गोष्टी खायच्या. रिडिंग मध्ये बसायचं, पेपर वेपर वाचायचा, थोडी झोप आली की झोपायचं, काहीतरी परत वाचत बसायचं, जेवायला जायचं, जेवण करून आलं की परत काहीतरी वाचत बसायचं, बाहेर यायचं, थोडंफार गप्पा मारायच्या, चहाला जायचं, दोन तीन तास गप्पा मारायच्या. हे रुटीन सगळं मी मॅक्झिमम विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये बघितलेलं आहे. म्हणजे फक्त पाट्या टाकायचं काम की मी हे वाचून काढलं, मी ते वाचून काढलं, माझं हे झालं, माझं ते झालं, मार्केटमध्ये हे लय भारी सोर्स आला, तो लय भारी सोर्स आला. मला लिटरली फार विचित्र एक्झाम्पल येते की इलेक्ट्रिकचा नवीन खांबा आला की जी कुत्र्यांची अवस्था होती तशी बऱ्याचशा विद्यार्थ्यांची मी होताना बघितली की मार्केटमध्ये हे आलं, गेले, ते घेतलं, ते वाचत बसले, आलं, हे आलं. म्हणजे कुठल्याही गोष्टी ठरवून होत नाहीयेत. आणि सगळ्यात मोठी एक गोष्ट अजून की सगळेजण almost all get carried away with market. Market जसं चाललंय तशा पद्धतीनं आपण चाललोय, आपल्या पद्धतीनं आपण मार्केटला मूव्ह करत नाहीये. मॅक्झिमम विद्यार्थी क्लास चालवण्यासाठी काम करतायत, मॅक्झिमम विद्यार्थी क्लासवाल्यांना पैसे मिळावे म्हणून अभ्यास करतायत किंवा परीक्षा देतायत. पास होण्यासाठी क्लास करत नाहीयेत, क्लास करण्यासाठी प्रिपेअर करतायत. असं माझं एक थोडंसं ऑब्झर्वेशन आहे. खूप जणांना याच्यावर कॉन्ट्रोवर्सी असेल, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की खूप जणांना हेच माहित नाहीये की कुठला क्लास कशासाठी लावला पाहिजे किंवा आपल्या खरंच त्या क्लासची गरज आहे का. फक्त काहीतरी दहा पंधरा जण गेले म्हणून आपण पण तिथे जातोय, कोणीतरी शंभर जण तिथे जात आहेत म्हणून आपण पण जातोय. खरंच आपल्याला त्याची गरज आहे का, खरंच त्याचा आपल्याला फायदा होणार आहे का? म्हणजे लिटरली एक एक्झाम्पल मला या ठिकाणी द्यावं वाटेल की राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीसच्या प्रिलिम्सच्या आधी खूप जणांनी मेन्सच्या भरपूर बॅचेस केल्या, त्यातल्या मोर दॅन नाईन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांचे प्रिलिम्सच क्लिअर झालेले नाही. मला सांगा, तुमची जर प्रिलिम्सच क्लिअर होणार नाही, तुम्हाला जर कुठेतरी वाटत होतं मेन्स अभ्यास करण्याची काय गरज होती? आणि जर समजा आता यदा कदाचित राज्यसेवेला मेन्सला अजून वेळ, अजून कदाचित जास्त वेळ भेटला तर निश्चितच तुम्हाला मेन्सचा वेळ म्हणजे तेवढा वेळ कदाचित भेटू शकतो की जिथं तुम्ही जास्त अभ्यास न करता प्रिलिम्स क्लिअर केली आणि परत अभ्यास करून सिलेक्शन पर्यंतचा प्रवास किंवा सिलेक्शन पर्यंतचा अभ्यास आता या काळामध्ये करू शकता. नाही, मला असं वाटतं कुठंतरी तुम्ही स्वतःच्या स्वच्छ विवेक विवेक बुद्धीला हा प्रश्न विचारला पाहिजे. एखादी गोष्ट मला आता या वेळेला करणं योग्य आहे का, आता मी ही गोष्ट करणं गरजेचं आहे. माझ्याकडे पैसे बार्टीचे आले, सारथीचे आले, महाज्योतीचे आले म्हणून लावली बॅच, आले म्हणून केलं, हे सगळं जग ही टेस्ट सिरीज लावतो म्हणून ती टेस्ट सिरीज लावतो, सगळेजण हे नोट्स वाचतात म्हणून त्या नोट्स वाचतो. मला असं वाटतं कुठेतरी इथेही बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी अडकून पडतात किंवा त्यांना या पाट्या टाकण्याचं काम हा स्पष्ट माझं म्हणणं आहे की मॅक्झिमम पोरं तेच करत असतात. फक्त एक परंपरा या अर्थानं किंवा ट्रेडिशन ज्याला आपण म्हणतो की सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यावर जसं जावं लागतं तशा पद्धतीनं परीक्षा झाली की काय करायचं, दोन तीन दिवस मस्तपैकी व्हिडिओ सर्च करायचे, पेपर कसा गेला, कट ऑफ किती लागेल, या प्रश्नाचं काय होईल, त्या प्रश्नाचं काय होईल, ह्या युट्यूबच्या जाऊन त्या व्हिडिओला त्याला शिव्या द्यायच्या, याला काहीतरी म्हणायचं, त्याच्यावर कमेंट करायची, याला काहीतरी बोलायचं, हे एक रुटीन झालेलं असतं. नंतर हळूहळू गाजावाजा करत टंगळमंगळ माझा एवढा आहे होईल का नाही, दहा पंधरा जणांना फोन करायचा, दहा पंधरा टेलिग्रामवाले, चार पाच क्लासवाले जाऊन भेटायचं, माझं सर एवढा आहे, काय करू, असं होईल का, तसं होईल का. त्याच्यात रिझल्ट जवळ येतो, रिझल्ट लागतो, बरेच जण पास होतात. पास झाल्यानंतर फक्त रिझल्टची वारी होत असते, काहीही होत नाही. रिझल्टच्या नंतर जर कोणाला असं वाटत असेल, जर परीक्षा वेळेवर झाली तर तर मॅक्झिमम वेळेला फक्त वारी होत असते, तिथं सिलेक्शन होत नाही. परत म्हणायचं मी ही मेन्स दिली आहे, मी तेवढ्या मेन्स दिल्यात. मित्रांनो, जेवढ्या जास्त मेन्स देताय ते फेल्युअरचं भूत तुमच्या पाठीवर बसतंय, ही गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही. खूप जणांना अभिमान वाटतो, पाच मेन्स दिल्या, सात मेन्स दिल्या, तीन इंटरव्ह्यू दिले, तीन तीन इंटरव्ह्यू देऊन तुमचं सिलेक्शन होत नाही, याचा अर्थ कुठंतरी तुमचं बेसिक मध्ये आहे. माझं स्पष्ट म्हणणं असतं, प्रिलिम्स एकदाच पास होण्यासारखी परीक्षा असते. ज्या चुका माझ्या झाल्या त्या पण मी सांगतो की ह्या चुका बऱ्याचशा गोष्टी मी पण स्वतः पण केल्यात की प्रिलिम्स जी आहे त्या हा पुढे निघेल, परत करू. बऱ्याच वेळेला असं होतं की मी असे विद्यार्थी बघितले, पूजा राणावतचं एक्झाम्पल देतो मी, युपीएससी मध्ये पहिल्या मला वाटतं चार का पाच प्रिलिम्स फेल, एकदाच मेन्स दिली, directly interview, selection, that's it. Mains ही एकदाच देण्याची परीक्षा असली पाहिजे. तुम्ही दोन वेळा फेल व्हा, तीन वेळा फेल व्हा, पण मेन्सची तयारी अशी करून ठेवा, ज्या वेळेस मेन्स देऊ त्यावेळेस सिलेक्शन होईल इतकी तयारी असली पाहिजे. अजिबात नाहीये. अजून दुसरी गोष्ट मला जे असतं की महाराष्ट्रामध्ये म्हणजे ब्लेसिंग इन डिस्गाईज नावाचा एक प्रकार असतो की फॉर्च्युनेटली आपल्या परीक्षा वेळेवर होतात, वेगळ्या परीक्षा आपल्याला देता येतात, पण त्याच्यामुळे काय होतं की कुठेतरी धोबी का कुत्ता ना घर का ना खाटका, म्हणजे लालच. आता गावाकडच्या भाषेत एक्झाम्पल जर सांगायचं राहील ना तर तुम्हाला बऱ्याच जणांना कधी कधी काय होतं ना की डिसिजन घेता येत नाही नेमकं काय करायला पाहिजे आणि काय नाही. मग कधीतरी कंबाईन प्रिलिम्स करतो, झाली राज्यसेवेकडे वळतो, राज्यसेवा नाही निघाली तर मग सरळ सेवा करतो, सरळ सेवेत नाही टॅक्स करतो, सर्टिफिकेट करतो, आणि अशा अशामध्ये शेवटी असं लक्षात येतं की तीन चार वर्ष निघून गेलेत आणि अजून आपल्याला एकही पोस्ट मिळालेली नाही. माझा फक्त एकच प्रश्न आहे, एकच प्रश्न मी विचारतो, मागच्या तीन वर्षापासून एक विद्यार्थी ज्यानं दिवाळी केली नाही, दसरा केला नाही, ज्यानं प्रामाणिकपणे फक्त पाच ते सहा तास आठ तास अभ्यास केला, की ज्यानं प्रामाणिकपणे आठ तास अभ्यास केला मागच्या तीन वर्षामध्ये, त्यांना प्रामाणिकपणे फक्त मला येऊन सांगावं की सर तीन वर्ष मी प्रामाणिकपणे अभ्यास केला, दिवाळी केली नाही, दसरा केला नाही आणि माझा रिझल्ट आला नाही, असं एक विद्यार्थी मला दाखवा. जे फेल झालेत त्यांनी स्वतःला हा प्रश्न विचारा की मागच्या तीन वर्षामध्ये तीनशे पासष्ट गुणिले तीन एवढ्या दिवसांमध्ये मी रोज आठ तास अभ्यास केलाय का? अजिबात नाही. एक पोरगा मी तुम्हाला, एक विद्यार्थी मला दाखवा फक्त ज्यानं मागच्या एकच वर्षात फक्त की तीनशे पासष्ट दिवस ज्यानं चांगला अभ्यास केला नाही, त्याची पोस्ट निघाली ना तर सगळं बंद करून टाकेल. एक एक साधी गोष्ट मला तुम्हाला फक्त सांगायची, ज्या विद्यार्थ्यांनी डेडिकेटेडली दोन वर्ष म्हणतो आम्ही, एकदम साधारण आयक्यू, एकदम ऍव्हरेज विद्यार्थी आहे, त्यानं प्रामाणिकपणे सांगितलेल्या गोष्टी बेसिकली जर केल्या दोन वर्ष तीनशे पासष्ट गुणिले दोन, त्यांना एक सहाशे सातशे दिवस जर रोज आठ तास अभ्यास केला ना, तुम्हाला मी सांगतो त्याची कुठली प्रिलिम्स राहणार नाही, कुठली मेन्स राहणार नाही, unless and until basic skill एकदम त्याच्याकडे आहेत.
म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक ऍव्हरेज विद्यार्थी जे काय करू शकतो ते जर तो करत असेल तर. हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की असं आपण केलंय का? अजिबात कोण करत नाही. मला पूर्ण अनुभव याचा. परीक्षा झाली की ठरलेले रिच्युअल्स असतात, काय करायचं काय नाही, कुठं जेवायचं, कुठं फिरायचं, आठ पंधरा दिवस गावाकडे जायचं, याचा बर्थडे त्याचा बर्थडे, इकडे फिरा तिकडे फिरा, टंगळ मंगळ करा. याच्यामुळं काय होतं की फक्त तुमचे वर्ष वाढत जातात, फक्त क्लासवाल्यांचे खिसे भरत राहतात, आमच्यासारख्यांचे, मी त्यात मलाही स्वतःला कन्सिडर करतो, किंवा बाकीच्यांचे मेस चालतात, रूमवाल्यांचे रूमचे पैसे चालतात, रिझल्ट अजिबात येत नाही. काही विद्यार्थी मी असं बघितले, विवेक उगलेचं एक्झाम्पल मी घेईल, रँक फोर राज्यसेवा दोन हजार तेवीस, C O E P pass out, first year, पहिला अटेम्प्ट एस टी आय दोन हजार तेवीस, पहिला अटेम्प्ट राज्यसेवा रँक फोर. मला काय म्हणायचं की जन डेडिकेट, आणि विशेष म्हणजे विवेक उगलेनं कुठलाही मार्केटमधला क्लास केला नाही. क्लासच्या बाबतीत पहिला फोन त्यानं मला केला होता मेंटरिंगच्या बाबतीमध्ये, इंटरव्ह्यू गायडन्ससाठी. आणि सेम केस मी याच्यासोबत पण बघितली होती आपल्या रँक बारा सोबत, बरोबर आहे, दोन हजार बावीसच्या बाबतीमध्ये. यतींना पण सेम केलं होतं, कुठला क्लास केला, डायरेक्टली मला फोन केला होता प्री मेंटरिंगच्या बाबतीमध्ये, इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये. असे महेश घाटुळेंचं एक्झाम्पल घ्या, रँक वन दोन हजार तेवीस, कुठलाही क्लास केलेला नाही. पण ठीक आहे, मला काय म्हणायचं, पहिल्या प्रयत्नात नाही होणार, दुसऱ्या प्रयत्नात नाही होणार, पण तुम्ही कन्सिस्टंटली एकच परीक्षा प्रामाणिकपणे स्वतःच डेडिकेटेडली जर देत असाल ना, मी तुम्हाला सांगतो एवढी कॉम्पिटिशन नाहीच आहे मार्केटमध्ये की तुमचं पास सिलेक्शन होणार नाही. नॉन सिरियस कॅन्डिडेटचा इतका भार नाही. एक सिम्पल एक्झाम्पल सांगतो, क्लर्क दोन हजार तेवीसच्या प्रिलिमचा रिझल्ट, म्हणजे प्रिलिमचा जो कट ऑफ आहे तो किती मार्कांवर आता, एकोणावीस मार्कांवर. तुम्ही हा विचार करा की सात हजार जागांसाठी Mpsc ला पस्तीस मार्काच्या वरचे पण विद्यार्थी भेटले नाहीत, त्यांना एकोणवीस मार्कापर्यंत यावं लागलं. म्हणजे नॉन सिरियस कॅन्डिडेट किती मार्केटमध्ये हा विचार करा. सिरियस कॅन्डिडेटच नाही आहेत. सिरियस कॅन्डिडेट जर असते तर चाळीसच्या पुढे कट ऑफ लागायला पाहिजे होता, पस्तीसच्या पुढे कट ऑफ लागायला पाहिजे होता. अरे बारावीच्या दहावीच्या पोराला जरी बसवलं ना, शंभर प्रश्न नुसते डोळे झाकून तुक्के मारले तरी पंचवीस मार्क येतात. तेवढ्या पण लेवलचे लायकीचे विद्यार्थी भेटले नाही, एकोणीस वर कट ऑफ आला. याचा अर्थ सरळ सरळ आहे, मी जे नेहमी सांगत होतो, मागच्या व्हिडिओ पण सांगितलं की Mpsc ची तयारी करणारे पंचवीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थी नसतील जे कधीतरी प्रिलिम पास झालेत, जे कधीतरी सिलेक्ट होऊ शकतात कुठल्या तरी ठिकाणी. पंचवीस हजाराच्या वर कॉम्पिटिशनच नाहीये. बाकीचे फक्त एंटरटेनमेंट करायला आलेत, बाकीचे फक्त क्लास चालवायला आलेत, बाकीचे मेस चालवायला आलेत, बाकीचे रूम चालवायला आलेत, बाकीचे टेलिग्रामच्या बॅचेस चालवायला आलेत, बाकीचे युट्यूबला कमेंट करायला आलेत, बाकीचे याला त्याला नाव ठेवायला आलेत, बाकीचे गावाकडं कामधंदे नाहीत, गावाकडं नाव ठेवतेत समाजात म्हणून Mpsc ला जाऊन काय करतं पोरगी तर Mpsc hobby, national hobby, state hobby सारखं काय करतो तो Mpsc करतो असं म्हणून फक्त गावाकडे कोणतं नाव ठेवत म्हणून इकडं अं, संभाजीनगरला, कोल्हापूरला, नाशिकला, पुण्याला, मुंबईला कुठंतरी आलेत.
सिरियस कॅन्डिडेट मला वाटतं पंचवीस हजारापेक्षा जास्त नाहीत, एवढ्यातच कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे ह्या पंचवीस हजारामध्ये जो प्रामाणिकपणे डेडिकेटेडली एकदम सायंटिफिक पद्धतीने मी जसं नेहमी सांगतो, आणि दोन हजार एकोणीसला केलेले व्हिडिओ आहेत मी अनफॉर्च्युनेटली पंधरा वीस हजाराच्या वर व्ह्यू त्याला गेले नाहीत. कट ऑफचा व्हिडिओ बघा तीस हजाराच्या वर, आठ दिवसात तीस हजाराच्या वर जातो. इथंच मला वाटतं क्रक्स आहे, ज्या व्हिडिओला जास्त व्ह्यू व्हायला पाहिजेत त्याला होत नाहीत, ज्याला नाही व्हायला पाहिजेत त्याला जास्त होतात. याचाच अर्थ काय करायला पाहिजे हे ते विद्यार्थी करत नाहीत म्हणून Result येत नाही. कट ऑफच्या बाबतीमध्ये मी बघितलं खूप सारे विद्यार्थ्यांचे फोन येतात, सर माझा एवढा एवढा स्कोर आहे, काय करू? मी म्हटलं समजा तुमचं नाही झालं, काय ऑप्शन आहे? काहीच ऑप्शन नाही. नव्वद टक्के विद्यार्थ्यांसमोर काहीच ऑप्शन नाही. हा प्रश्न विचारून तुम्ही मिळवताय काय? प्रश्न काय विचारताय बाबा? माझं स्पष्ट म्हणणं आहे की समजा दोन महिने तुम्ही प्रिलिमचा मेन्सचा अभ्यास करताय, तुमचं नाही झालं, त्याच्याऐवजी तुमच्याकडे एक प्रोजेक्ट होता ज्यात चार पाच कोटीचं तुमचं नुकसान झालं असतं. तुम्ही बरं झालं सर तुम्ही सांगितलं, मी आता अभ्यास करत नाही, दोन महिन्याचा माझा चार पाच कोटीचा प्रोजेक्ट तुम्ही कंप्लीट करतो, Mpsc नादाला लागत नाही. <clears throat> तुमच्याकडे पाच आणि दहा हजाराचा पण प्रोजेक्ट नाही दोन महिन्या दोन महिन्यांसाठी, आणि तुम्ही विचारता मी दुसरं काय करू? दुसरा तुमच्याकडे ऑप्शनच नाही, मग अभ्यास करा ना. नाही, आम्हाला काय फक्त सहानुभूती पाहिजे, सर असं झालं तसं झालं, ह्या मिस्टेक झाल्या त्या मिस्टेक झाल्या. <clears throat> सहानुभूतीनं काहीही होत नाही, फक्त उद्याचं आजचं मरण उद्यावर ढकललं जातं, ही गोष्ट लक्षात घ्या. काही काही गोष्टी फार कठोरपणे मी बोलतोय, मोटिवेशनसाठी हा व्हिडिओ नाहीये. ज्या लोकांना खरंच आयुष्यात काहीतरी करायचं ना त्यांनी प्रत्येक टप्प्यामध्ये शिकलं पाहिजे, प्रामाणिकपणे गोष्टी ऍक्सेप्ट केल्या पाहिजे. ऍक्सेप्टन्स ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट ऍक्सेप्ट करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला पुढे जाता येत नाही. तुम्ही तिथेच गुरफटणार, कोणतरी म्हणणार अरे जाऊ दे तुझं असं झालं तसं झालं, गोल गोल काय म्हणताला कुरवाळणार, तुम्हाला गोड गोड बोलणार, आणि अजून दोन तीन वर्ष तुम्ही इथं घालणार. आयुष्यातलं प्रोडक्टिव्ह जे वय आहे, जे युथ ज्याला आपण म्हणतो, ते सगळं तुम्ही इथं घालणार. याच्यानंतर तुम्हाला काही नवीन करायची इच्छा राहत नाही. <clears throat> तुमच्या आयुष्यात नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह करणं, कुठेतरी उच्चांकी ठिकाणी जाणं अशी अजिबात इच्छा राहत नाही. कारण तुमचा जो एकदम प्रोडक्टिव्ह इनोव्हेटिव्ह काहीतरी करण्याचा जो काय काळ आहे, जो पिरियड आहे, तो निघून गेलेला असतो. <clears throat> मला असं वाटतं कुठेतरी इथं जागृत होण्याची गरज आहे. अजून थोड्याशा गोष्टी जर सांगितलं ना, सर ह्या टेलिग्रामवाल्यानं हा कट ऑफ सांगितला, सर ह्या युट्यूबवाल्यानं तो कट ऑफ सांगितला. अरे मित्रांनो, एक प्रश्न स्वतःला विचारा, मी मी पण स्वतःला त्यात सांगतो, क्लर्कचा एकोणीस कट ऑफ लागेल कोण सांगितलं होतं का? मी तरी सांगितलं होतं का? अजिबात नाही. दोन हजार सतराला आरटीओचा एक मार्क कट ऑफ होता. किती होता? एक मार्क. म्हणजे एवढं दोन हजार सतराच्या कट ऑफ बद्दल मी एका व्हिडिओमध्ये बोललो होतो. त्याच्यानंतर तुमच्याकडे एकोणवीसचा कट ऑफ आहे, त्याच क्लर्कचा एकशे वीस प्लस कट ऑफ जाईल कोणी बोललो होतं का? ते मी बोललो होतो. एकशे वीस प्लस कट ऑफ जाऊ शकतो का? तर डेफिनेटली जाऊ शकतो. एकाच परीक्षेमध्ये दोन एक्स्ट्रीम टोकं तुम्ही बघितले, मग तरीही तुम्ही कोणीतरी टेलिग्रामवाला किंवा माझ्यासारखा एखादा सांगतो म्हणून अभ्यास करत आहात किंवा करत नाहीत, हा किती मूर्खपणा आहे. मला असं वाटतं ज्याचं त्याला तेवढं कळलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. फार महत्वाचे काही डिसिजन असतील की मला Mpsc सोडून दुसऱ्या क्षेत्रामध्ये जायचंय, मला माझं लग्न करायचंय किंवा मला माझं दुसरं काहीतरी महत्वाचं आहे, तर तुम्ही ह्या डिसिजन मध्ये पडलं पाहिजे. मी स्वतः त्या गोष्टी केल्या का, मी ज्या हक्कानं बोलतोय ना, युपीएससीची पूर्व परीक्षा दिल्यानंतर मी कधीही कट ऑफच्या भानगडीत पडायचो नाही, काय नाही, मेन्सचा अभ्यास करतो. त्यामुळं ज्यावेळेस मेन्स दिली त्यावेळेस इंटरव्ह्यू दिला. म्हणजे मेन्सचं प्रिपरेशन एवढं चांगलं असलं पाहिजे, एकदा दिली की थ्रू आउट तुम्ही निघाले पाहिजे. इथं काय होतं की प्रिलिम्स चांगला स्कोर आला नाही, मग रिझल्ट पर्यंत टंगळ मंगळ दोन महिने तसेच वाया गेले, काही होत नाही. बऱ्याचशा पोरांचं पास होतात प्रिलिम्स, मग नंतर फक्त मेन्सची वारी होते. त्यामुळे मला असं वाटतं जे विद्यार्थी, मी सरळ स्पष्ट बोलतो, जे विद्यार्थी कट ऑफच्या भानगडीत पडतात ना, ते विद्यार्थी पास होण्याच्या मार्गाने जाणारे नसतात, ते फक्त वारी करण्याच्या मार्गावरचे विद्यार्थी असतात. अजूनही कुणाला जर असं वाटत असेल की कट ऑफ विषयी मी सरांना विचारावं, बिनधास्त तुम्ही फोन करू शकता. पण मी जे गोष्ट सांगतोय ती फार अनुभवातून प्रामाणिकपणे सांगतोय. <clears throat> आणि ज्या ज्या लोकांना उशिरा यश मिळालंय, असं नाही की त्यांचा अभ्यास कमी आहे. <clears throat> मला असं वाटतं योग्य वेळेला योग्य डिसिजन त्या ठिकाणी घेता आला नाही. काही काही विद्यार्थ्यांना एक्झॅक्टली कळत नाही की मी राज्यसेवा करावी, कंबाईन करावी, ग्रुप सी करावी का सरळ सेवा करावी. <clears throat> जर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आणि प्रत्येक परीक्षेची जी एक डिमांड आहे ना, ती बऱ्याच जणांना कळतच नाही. मी बोंबलू बोंबलू सांगतो, प्रत्येक कंबाईनच्या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट सांगत असतो, साठ मिनिट शंभर प्रश्न स्ट्रॅटेजी. <clears throat> तुम्ही कितीही अभ्यास करा, जर तुम्ही त्या साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवण्याची तयारी केली नाही, तुमच्या अभ्यासाचा काहीही फायदा नाही. कारण तिथं अभ्यासासोबत एक गोष्ट जी, आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेला की अभ्यास करतो अभ्यास करतो, परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास करण्याचा एक भाग झाला, फक्त अभ्यास करून परीक्षा पास होत नाही. जर असं असतं तर पाच पाच दहा दहा वर्ष अभ्यास करणाऱ्यांनी किती परीक्षा क्रॅक केल्या असत्या. उलट जेवढे जास्त एक्सपिरियन्स वाढत आहेत त्यांचे मार्क कमी होताना दिसतात. त्याचं कारण <clears throat> परीक्षेमध्ये अभ्यासासोबत अजून गोष्टी लागतात. त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट मी सांगितली होती टेम्परामेंट. परीक्षेचं टेम्परामेंट, सक्सेसचं टेम्परामेंट, सक्सेसफुल होण्याची मानसिकता किंवा पास होणाऱ्यांची मानसिकता <clears throat> काय असते ती समजून घ्या, स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करण्याचा, इन्कल्केट करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही बेसिक जरी अभ्यास केला तरी कुठेतरी त्याचा पॉझिटिव्ह तुमच्या रिझल्टमध्ये, मार्कांमध्ये इम्पॅक्ट झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. <clears throat> Sudhakar सरांचा एक्झाम्पल मी नेहमी घ्यायचो. सुधाकर सरांनी शंभर मार्कांची ग्रोथ जी केली एकवीसच्या मेन्समध्ये, त्याचं सरळ एकच शब्दात होतं, टेम्परामेंट. एवढ्या वर्ष मी त्या गोष्टीला खूप निग्लेक्ट केलं, शेवटी मी टेम्परामेंटवर काम केलं आणि तेवीसला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी माझी ती गोष्ट ऐकली टेम्परामेंटची, त्यांना शंभर टक्के फायदा झाला. बरेच जण त्यामधले रँकमध्ये पण आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी स्वतःला इंट्रोस्पेक्ट करण्याची गरज आहे. बोलण्यासारख्या गोष्टी अजून आहेत, संवादच्या माध्यमातून आपण परत बोलत राहू. ह्या रँडमली माझ्या डोक्यात ज्या काही गोष्टी आल्या, मेंटरिंग करत असताना जे काही थॉट्स डोक्यामध्ये आले ते जस्ट शेअर करण्याचा प्रयत्न केला. याच्या बाबतीमध्ये अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या आपण परत निवांत सविस्तरपणे चर्चा करूया.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बाकी काही गोष्टी ज्या ज्या लोकांना एक्झॅक्टली काही कळत नाही ना, त्यासाठी आपण मेंटरिंगची बॅच चालू केली. संकल्प मेंटरिंग संयुक्त मुख्यसाठी, राज्यसेवा मुख्यसाठी, संयुक्त पूर्वला पण केली होती. प्रचंड चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला. आणि संकल्प बॅच मार्केटमधल्यासारखी मेंटरिंग नाही आपली. मार्केटमध्ये अजूनही <clears throat> मेंटरिंगच्या नावाखाली फक्त शिकवलं जातं. आपल्याकडं मेंटरिंग फक्त मेंटरिंग असते, तर शिकवण्याचा रोल जास्त नाहीये. <clears throat> Content वगैरे देतो, काही काही गोष्टीत मदत करतो, पण शिकवणे हा त्यातला भाग नाही. दुसरी गोष्ट मला जी जाणवली एक मार्केटमध्ये, आता खरं मार्केटची चूक नसते, Capitalism thrives on profit. Capitalism आहे, धंदा आहे, व्यवसाय आहे, म्हणजे बिझनेस आहे एज्युकेशन. आणि जिथं पैसा आहे तिथं क्लासवाले, मार्केटवाले सगळे लोक येणार. शिकवण्यामध्ये पैसा आहे, बॅच टाकण्यात पैसा आहे, पण परीक्षा पास कशी करावी किंवा एखाद्याला मार्गदर्शन करून तू काय डिसिजन घे याचा अजून कोणीतरी पैसा दिलेला नाही. काउन्सिलिंगचे पैसे नाही, म्हणून काउन्सिलिंग तुम्हाला जास्त दिसणार नाही, <clears throat> mentoring जास्त दिसणार नाही, कुठलं डिसिजन कधी घेतलं पाहिजे हे सांगणार तुम्हाला कुठला क्लास दिसणार नाही. कमी अभ्यासात जास्त कसे मार्क मिळवायचे आता आपण अप्रोच सुरू केल्यामुळे त्या गोष्टी सुरू झाल्या. जेव्हा आपण त्याला पण मोनेटाईज केलं त्याच्यामुळे बॅचेस सुरू झाल्या. आपण ते फ्रीमध्ये सुरू केलं असतं ना तर मार्केटनं अजूनही त्याच्याकडे बघितलं नसतं. मार्केटची चूक नाहीये मला असं वाटतं, जिथं पैसा तिथं मार्केट जाणार आहे. काही गोष्टी अशा आहेत ज्याच्यामधून पैसा मिळणार नाही त्यामुळे सांगितलं जात नाहीत. आणि सगळ्यात महत्वाच्या गोष्टी ह्या असतात, ग्रॅज्युएशन झालं म्हणजे बेसिक लेवल तुमची आलेली असते की तुम्ही स्वतः पण अभ्यास करू शकता. पण <clears throat> कुठल्या विषयाचा कसा अभ्यास करायचा, किती अभ्यास करायचा, प्रत्येक विषयाचा अप्रोच कसा असतो, त्याचे क्वेश्चन्स कसे फ्रेम झाले असतात, काय एलिमिनेशन केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या मार्केटमध्ये शिकवल्या जात नाहीत. आणि हेच सगळ्यात मोठं मला असं वाटतं दुर्दैव किंवा ही वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळे खूप जणांना अभ्यास करूनही आपल्या पाहिजे त्या पोस्टपर्यंत किंवा आपल्या सिलेक्शन पर्यंत जाता येत नाही. धन्यवाद. All the very best.